या सरकारने जर या सरकारने जर मराठा आरक्षण देण्यासाठीचा जो निर्णय आहे त्याची अंमलबजावणी केली आणि मराठा समाजाला राजकीय, शैक्षणिक आणि <coughs> इतर बाबीतला आर-, आरक्षण मिळालं नोकरीतलं, तर तुमची भूमिका काय असेल?
राजीनामा देऊन
या सरकारमध्ये राहाल तुम्ही?
राहणार, कारण त्यांना वेगळं आरक्षण दिलंच आहे. त्यांना दहा टक्के अहो ओबीसीचं आरक्षण ते देऊ शकत नाही, हे सरकार देणं शक्य नाही.
ओबीसी
याचं कारण मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण द्या हे चार आयोगाने फेटाळलं, सुप्रीम कोर्टाने फेटाळलं काय, आणि सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय असतो, जजमेंट असते काय, तो लॉ ऑफ the land होतो, त्यामुळे ते शक्यच नाही आहे काय. पण बाकीच्या सगळ्यात लहान लहान गोष्टी चालतात, परंतु ते होणार नाही. म्हणून तर वेगळं आरक्षण दिलं आणि त्यांना द्यायचं असतं तर दिलं असतं ना सरकारनं. त्यावेळेला शिंदे साहेब होते ना मुख्यमंत्री, देऊ शकत नाही ना, काय करणार तुम्ही काय. म्हणून म्हणून त्यांना वेगळं आरक्षण दिलं. ते काँग्रेसमध्ये आम्ही असताना, काँग्रेस राष्ट्रवादी असताना सुद्धा आम्ही दिलं. ते फडणवीस सरकार होतं पंधरा ते एकोणीसपर्यंत, काय म्हणजे वीसपर्यंत, त्यावेळेला सुद्धा दिलं. त्यावेळेला प्रत्येक वेळा मी हात वरती केला, मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या, पण ओबीसीमध्ये, कारण ओबीसीमध्ये चोपन्न टक्के भटका विमुक्त आणि तीनशे चौऱ्याहत्तर जाते, लहान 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 लहान. एक भुजबळ आणि एक मुंडे तुम्हाला दिसले म्हणजे ओबीसी फार मोठा नाही झाला. काय आज सात साडेसात सात कोटी जर महाराष्ट्रात असतील तर नावं सांगा ना, किती लोक राजकारणात पुढे आहेत, किती लोक मंत्री असतील. आता नावाला मंत्री घेणं ते वेगळं, पण लढणारे किती समाजासाठी? एक मुंडे साहेब होते, आम्ही लढतो. <clears throat> तर ते असं आहे की ते काही होणार नाही आहे काय. आणि ते लोकांची दिशाभूल करणारं जे प्रकरण होतं सगळं, ज्यांचा त्याच्यामध्ये काही अभ्यास नाही, शिक्षण नाही, अशा माणसाने उठवलेलं ते एक एक वावटळ होती काय. आणि त्याच्यामुळे लोकांना काय आता वाटलं की आता हे सगळं काही संपलं, आता भुजबळ आता गेला कामातून, तो कशाला येतो, निवडून पण येणार नाही, त्याची संधी संपली.
संपली.
त्याच्यावर मला हेच म्हणायचं आहे, कुछ पन्ने क्या फटे जिंदगी के किताब के, कुछ पन्ने क्या फटे जिंदगी के किताब के, जमाने ने समझा हमारा दौर ही खत्म हो गया, जमाने ने समझा हमारा दौर ही खत्म हो गया, पर उन्हें क्या पता साल बदला है, अब खेल भी बदलेगा.
हम्म. क्या बात है.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.